नमस्कार, मी कल्याणी निंबाळकर Raigad Investment या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्हाला कर वाचवायचे आहेत आणि ठराविक परतावा मिळवायचा आहे का? तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आम्ही सांगणार आहोत कॅपिटल गेन बॉन्ड्समध्ये गुंतवणूक का करावी आणि त्याचे फायदे काय आहेत. चला तर मग सुरू करूयात. Capital Gain Bonds म्हणजे सरकारच्या पाठिंब्याने सुरक्षित असलेली एक गुंतवणूक संधी आहे. या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करून तुम्ही कर बचत करू शकता आणि दीर्घकालीन नफा मिळवू शकता. पहिला मोठा फायदा म्हणजे कर बचत. या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक केल्याने तुम्ही तुमचा भांडवली नफा कर म्हणजेच L T C G, long term capital gain tax वाचवू शकता. फिफ्टी फोर ई सी विभाग अंतर्गत तुम्हाला तुमच्या नफ्यावर कर कमी करण्याची किंवा पुढे ढकलण्याची संधी मिळते. दुसरा फायदा म्हणजे तुम्हाला एक ठराविक परतावा मिळतो. याचा अर्थ एक निश्चित व्याजदर मिळेल, ज्यामुळे तुमचं आर्थिक नियोजन सोपं होईल आणि तुम्ही किती कमवाल हे तुम्ही ठरवू शकता. तिसरा फायदा म्हणजे कमी धोका. हे बॉन्ड सरकारच्या पाठिंब्याने सुरक्षित आहेत, त्यामुळे तुमची गुंतवणूक ही कमीत कमी धोका घेऊन सुरक्षित राहते. चौथा फायदा म्हणजे तुम्हाला एक स्थिर गुंतवणूक मिळते. पाच वर्षांचा लॉकिंग कालावधी आहे, ज्यामुळे तुमचे पैसे हे दीर्घकालीन वाढीसाठी सुरक्षित राहतात. तुम्ही हे बॉन्ड्स खरेदी करू इच्छिता का? जर तुम्हाला दीर्घकालीन भांडवली नफा मिळाला असेल, म्हणजेच तुम्हाला तुमच्या मालमत्तेच्या विक्रीवरून नफा झाला असेल, तर तुम्ही या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करू शकता. हे कोणत्याही व्यक्तीस किंवा हिंदू अविभाज्य कुटुंबाला म्हणजेच H U F, Hindu undivided family यांना खुलं आहे. तुम्ही दरवर्षी पन्नास लाखापर्यंत या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करू शकता, ज्यामुळे तुम्हाला एक सुरक्षित आणि स्थिर गुंतवणूक पर्याय मिळतो. तुम्हाला स्थिर परतावा, कर बचत आणि सुरक्षित गुंतवणूक हवी आहे का? तर मग Capital Gain Bonds हे तुमच्यासाठी उत्तम पर्याय असू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीच्या यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.